नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. ही बातमी आहे आठव्या वेतन आयोगाबाबत. खरं तर जानेवारी महिन्यात केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचारी आणि सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात होता. अखेरकार या पाठपुरावा आता यशस्वी झाला असून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर कमालीचे समाधान दिसत आहे. मात्र अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही. पण येत्या काही दिवसांनी या समितीची स्थापना होणार आहे आणि त्यानंतर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लवकरच केंद्र सरकारला सादर केल्या जातील. मिळालेल्या माहितीनुसार नवीन वेतन समिती एप्रिलपासून आपले काम सुरू करेल. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांनी पगार आणि भत्ते सुधारणे अपेक्षित आहे. यासाठी पे कमिशनच्या शिफारसी लागू. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.